खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांची कसारे येथे सप्ताहास भेट. संगमनेर तालुक्यातील कसारे येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहास खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी भेट दिली. मेजर महेंद्र सोनवणे यांच्या आग्रहाखातर त्यांनी या धार्मिक कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली. कसारे इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही सप्ताहाचं भव्य आयोजन करण्यात आलंय. यावेळी खासदार वाकचौरे यांनी हरिपाठाचं श्रवण करून उपस्थित भाविकांशी संवाद साधला. याप्रसंगी मेजर महेंद्र सोनवणे, शिवसेनेचे मुकुंद सेगारी यांच्यासह स्थानिक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी सप्ताह कमिटीच्या वतीनं भाऊसाहेब वाकचौरे यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. सप्ताहास बोलताना खासदार भाऊसाहेब वाकचौरे म्हणाले, अखंड हरिनाम सप्ताह हे समाज एकजुटीचं, आध्यात्मिक उन्नतीचं व संस्काराचं केंद्र आहे. अशा धार्मिक उपक्रमांमुळे समाजात सद्भावना आणि बंधुभावाची भावना वृद्धिंगत होते.
त्यांचं कीर्तन असतं, तर बी सिव्हिल आहेत, इंजिनियर आहेत आणि या एवढ्या कमी वयामध्ये समाजाला प्रबोधन करण्याचं काम ते करतात. आपण देखील दरवर्षी हा सप्ताह अत्यंत आनंदाने साजरा करतो. तर म्हणजे आपण सगळी माणसं ग्रामीण भागातील या सप्ताहाच्या निमित्तानं 7 दिवस एकत्र असतो. अत्यंत गुण्यागोविंदानं दररोज वेगवेगळ्या साधू संतांचं कीर्तन ऐकतो आणि खरं म्हणजे साधू संतांचं कीर्तन ऐकणं त्यातून एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपण घेतो आणि निश्चितपणानं या ऊर्जेतून आपलं भावी आयुष्य सुकर करण्याचा आपण प्रत्येकजण प्रयत्न करतो. गावातील ग्रामदेवता असतील, त्यांचं संवर्धन असेल, विकासाची अनेक कामं असतील, इथं चालूच असतात. परंतु हा देखील एक वेगळ्या प्रकारचा हा मानसिक विकास, धार्मिक विकास देखील या निमित्तानं होतो आहे आणि प्रत्येक गावामध्ये ही अव्याहतपणे चालू आहे. त्या सेवेला मी नमस्कार करतो. आपल्या सर्व गावकऱ्यांना देखील या निमित्तानं आपल्या भेट घेण्याचा मला योग आला. खासदार झाल्यानंतर मी प्रथमतः आपल्या गावात आलेलो आहे. आपला माणूस आपल्यासाठी या भावनेनं आपलं सर्व गावांनी मला लोकसभेमध्ये निवडून दिलं, पाठवलं, याबद्दल सर्व गावाचे मी या ठिकाणी जाहीरपणे आभार मानतो आणि हा आपला माणूस पुन्हा आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील.
सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.